नमस्ते, शुभ सकाळ सर्वांना. आणि आजच्या माझ्या डेली रुटीनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, चाललेली आहे आपली सकाळची लगबग. सुरुवात तर आपली मस्त सकाळ सकाळ असं गावाकडं असं असतं की सगळं स्वच्छ झाडून वगैरे ह्याच्यापासून आपली सुरुवात होती. झाडून झुडून घ्यावं लागतं आणि छान असं मस्त अंगण असतं आपल्याला, चूल वगैरे पाणी तापायला ठेवायचं, ही सगळी कामं सकाळची असतात. तशी शहरात ही कामं नसतात. शहरात फक्त आपल्या आपल्या आतमध्ये फ्लॅटमध्ये राहतो आपण, तेवढंच असतं काम आपल्याला. बाहेर काही नसतं, आतलं आतलंच करायचं. पण ही कामं करताना इतका छान मस्त आनंद वाटतो आणि एकदम असं मन एकदम छान असं प्रसन्न होतं आणि आपल्याला फ्रेश पण असं मस्त फ्रेश वाटतं सकाळ सकाळी. पा झाडू मारणं, सडा मारणं, झाडांना पाणी घालणं, हे सगळे जर कामं केलं ना तर आपला दिवस इतका छान जातो, मस्त जातो आपला दिवस आणि एकदम आपण पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते ह्या कामामधून. हे बघा, इकडे चूल पेटलेली आहे, पेटवलेली आहे मी. पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि आता आजूबाजूचं हे चाललेलं आहे माझं झाडू मारायचं. मोठा रोड आहे घरासमोर आणि भरपूर अंगण आहे, त्याच्यामुळं एकदम छान असं झाडू वगैरे मारून पाणी वगैरे मारलं ना एकदम छान वाटतं रांगोळी वगैरे काढून.
आलं बघ, पुढून आलं एक छोट. मम्मी बघतय तुझ्याकडे. गेलं तर.
पहिला तरी असं सडा वगैरे शेणाच्या म्हणजे सडा द्यायचो, तर आता चांगले सगळ्यांच्या दारात असे सिमेंटाचे रोड आलेले आहेत. तर आता सारवायची वगैरे गरज पडत नाही, पण मस्त पाणी जरी मारलं ना तरी छान वाटतं. हे बघा, इकडे बघू शकता, इकडे शेवग्याचे झाड आहेत. तर आज आपल्याला बनवायची आहे शेवग्याची भाजी पण बनवायची आहे, झाडाच्या तोडणार आहे शेवगा. तर आता झाडून वगैरे झालेले आहे, पाणी पण छान सडा मारून घेतलेलाच आहे मी. तर आता आपण म्हणलं चला मस्त अशी रांगोळी काढू थोडी आणि मग आपल्या पूर्ण दिवसाला सुरुवात करायची आहे. ही जर कामं केले ना सकाळी उठून, बघा तुम्ही इतकं छान वाटतं. आणि शहरामध्ये तसं काही नसतं, शहरात फक्त आतलेच कामं असतात, झाडायचे वगैरे ही कामं नसतात. सकाळ सकाळ वाकून झाडू वगैरे मारलं ना तर एकदम आपला व्यायाम पण होतो आणि दुसरा वेगळा व्यायाम करायची गरज सुद्धा पडत नाही. पण आता ते कामच राहिले नाही, त्याच्यामुळे व्यायाम करण्याची गरज पडते आपल्याला. हे बघा, बघू शकता एकदम साधी सिंपल मी रांगोळी काढलेली आहे, कारण माझे रांगोळी आता बरेच दिवस झालं विसरल्यासारखी झालेली आहे. तर मी एक लक्षात आली होती साधी डिझाईन ती काढलेली आहे. बघू शकता छान अशी रांगोळी पण काढून झालेली आहे माझी. हे बघा, थोडेसे कलर भरले, रांगोळी काढली आहे. बघा झालं आता सगळं झाडाय झुडायचं सगळं काम झालंय आता आपलं. आतून बाहेर बरंच आहे, अंगण वगैरे झाडून घेतलेले. तर आज आपल्याला मस्त अशा भरपूर शेंगा लागलेल्या आहेत शेवग्याच्या, त्याचीच आज आपण भाजी बनवणार आहे. कारण मी इथं नसल्यामुळं, गावाकडं असल्यामुळं एवढ्या शेंगा जाड जाड झालेल्या आहेत, एकदम निब्बर शेंगा झाल्यात.
जास्त वर असल्यामुळं आम घरी असणाऱ्या आमच्या सासूबाई वगैरे आहेत त्यांना काही काढता आलं नाही, त्यांनी लक्ष पण दिलं नाही. नाहीतर मी काय करायची, भरपूर शेंगा निघायच्या, तर मी सगळ्या शेंगा काढून मी मंडईला ही शेंगा विकायला बसायची. मी जायची विकायला जायची शेंगा घेऊन, पण त्या काही तोडल्या पण नाहीत त्यांनी, जेवढ्या पाहिजे तेवढ्या भाजीलाच करायच्या. तर म्हणलं चला आज आपण मस्त अशा ताज्या शेंगाची मस्त रस्सा भाजी बनवायची शेवग्याची आपल्याला. बघू शकता लय शेंगा गच भरलेले झाड, दोन झाड आहेत, शेंगा लय लागतात त्याला. आणि खायला पण शेवगा इतका छान चवदार शेवगा आहे, मासाळू एकदा एकदम. पण लय लुक्स जास्त खराब झाला, मोठा जाड जाड झाला शेवगा. आणि उंच गेलेल्या फांद्या आहेत त्याच्यामुळे काय शेवगा काढता आलेला नाहीये. तर आता काय शेवटी फांद्याच मोडून काढणार आहे मी. आता वाजलेले आहेत बघा सकाळचे साडेसहा वाजून गेलेले आहेत. हे बघा बघू शकता मागं एकदम भरपूर मोकळं रान आहे आम्हाला, एकदम हवा थंडगार अशी हवा, छान हवा येते. इकडं मुलं क्रिकेट खेळतात सकाळ सकाळ, त्यांचं चाललेलं असतं काम क्रिकेट खेळायचंय. बघा इकडे एक रान आहे, सगळं छान असं मोकळं वातावरण आहे. ते शेवगा तोडून आपल्या ह्याचीच म्हणलं चला आज भाजीला काय नव्हतं, म्हणलं चला आपल्या शेवग्याच्या शेंगाची मस्त असा रस्सा भाजी करायची आज आपण, म्हणून शेवगा काढलेला आहे आपण. जास्त मोठ्या मोठ्या झालेल्या जाड शेंगा एका इकडे बघू शकता, एक सुद्धा भाजी बनवण्यासारखी शेंग राहिली नाही. त्याच्यामध्ये अशी निबर बी एकदम टसटशीत बी आलेले आहेत, त्याची भाजी चांगली होत नाही आणि त्याच्यामध्ये कडकपणा असतो, त्याच्यासाठी शेंगा आता एक पण ह्यातली बनवण्यासारखी नाही शेंग. बघा बघू शकता किती शेंगा खराब झाल्या, म्हणजे वाटोळच झालं म्हणायचं या शेंगांचं, कारण लक्ष द्यायला कुणी नव्हतं. तरी तिकडं गावाकडं आम्ही कुणी आलं तर आम-, आम्हाला घेऊन यायचे शेंगा, तेवढ्या मोजक्याच, पण इतक्या शेंगा भरपूर शेंगा लागतात त्या झाडाला, एकदम जास्त फळ लागतं त्याच्यामुळं जास्तच होतात शेंगा. शेजारी पाजारी आजूबाजूचे नेतात काढून, त्यांना भाजीला लागल असं. आणि जास्त वर गेलेलं होतं त्याच्यामुळे हे बघा हे असे वाटोळं झाले, शेंगा खराब झाल्या सगळ्या. ह्या दोन तेवढ्या भाजी करण्यापुरत्या आहेत, आणखीन आता का थोड्या कवळ्या आहेत ते काढणार आहे आपण भाजीसाठी. हे बघा इकडे घेतलेल्या आहे शेंगा काढून मस्त असं कापून घेतलेले आहे. आता हे आपण सकाळच्या आपल्या शेवग्याच्या भाजीची लगबग सुरू आहे तयारी, आणि रसा भाजी एकदम छान होती. टाकले टोमॅटो मिरची वगैरे साधे सिंपल आता करायची आपल्याला शेवग्याची भाजी. हळद मिरची आणि थोडंसं लसूण खोबरं आणि कोथिंबीरचं थोडं वाटण करून घेतलेलं आहे मी. आणि आता मस्त आपल्याला हे आमटी बनवायची आहे आपल्याला. हे बघा एकदम जशा पाहिजे तशा कवळ्या घेतल्यात मी, एकदम छान खायला मासोळ शेंगा आहेत एकदम.
आता ह्याच्यासोबत आपण बनवणार आहे मस्त ज्वारीच्या गरम गरम भाकरीचा आता भाजी बनवून ठेवायची. आणि आपल्याला आता नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा. मग आता हे आपल्याला दुपारच्या जेवणासाठी भाजी बनवलेली आहे. शेंग शिजती तोपर्यंत आपले बाकीचे कामं, कपडे वगैरे, भांडी ही सगळं घासून वगैरे घेतलं की मग मस्त गरम गरम ह्या शेवग्यासोबत खायला मस्त अशी भाजी बनवणार आहे मी. बघा आता शेवगा आपला झालेलाच आहे, इकडे शिजलेला आहे छान अशी मस्त आहे बघा, बघू शकता तरीदार भाजी एकदम छान झालेली आहे बघा शेवग्याची. मग आजचा तुम्हाला हा डेली ब्लॉग कसा वाटला माझा कमेंट नक्की करा, मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.